shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मार्केट यार्ड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळ्याचा कार्यक्रम स्थगित करण्यात आला आहे. सदरचा कार्यक्रम दहा एप्रिल रोजी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते व आर पी I नेत्यांच्या उपस्थितीत होणार होता, परंतु माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती खालावल्याने या कार्यक्रमास तात्पुरती स्थगिती देण्यात यावी अशी मागणी बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने महापालिका उपायुक्त यांच्याकडे करण्यात आली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी लाभार्थी शिक्षकांचे प्रस्ताव स्वीकारण्यासाठी जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागासमोर मंगळवारी धरणे आंदोलन करण्यात आले. जुनी पेन्शन योजना कोअर कमिटीच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनात शिक्षक प्रस्ताव स्वीकारण्यासाठी जोरदार निदर्शने केली. फ्लिपकार्ट कंपनीत गुंतवणूक केल्यास मोठा नफा मिळेल असे आमिष दाखवून तरुणीला तीन लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार अठरा ते पंचवीस मार्च दरम्यान घडला. मंदोदरी व्यंकट भंडारे असे फसवणूक झालेल्या तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन करून विनयभंग केल्याची घटना सोमवारी शहरातील एका रुग्णालयात घडली. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून किरण उत्तम काळे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अडाणी समाजाला ज्ञानाकडे घेऊन जाण्याचे काम संतांनी केले आहे. त्यांचे विचार समाजाला प्रेरणादायी आहेत. आपल्या आचरणातून देवाची भक्ती दिसू द्या. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील एक तेजस्वी सूर्य होते. वारकरी संप्रदायाचे महान संत आणि समाजसुधारक म्हणून त्यांनी जे कार्य केले ते आजही प्रेरणादायक ठरत आहे, असे प्रतिपादन रत्नाताई सुतार महाराज यांनी केले. शहरातील खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.